नमस्कार मंडळी, आज माझ्या मम्मीनी करंज्या बनवलेल्या आहेत. तर त्या करंजाची रेसिपी मम्मी कशी बनवते तर चला आता आपण पाहूया. तिने बनवलेली करंजीची रेसिपी ही खूपच छान आणि टेस्टी असते आणि सारण तर एकच नंबर असतं. तर चला आपण पाहूया मम्मी माझी करंजी कशी बनवते.
पावशेर मैदा घेतला आणि त्यामध्ये दोन दोन चमचे रवा, बारीक रवा घातला आणि तूप दोन चमचे तूप गरम केले आणि त्या मैद्याला आणि थोडं चिमूटभर मीठ घातलं आणि त्या मैद्याला चोळलं आणि मग दुधा दूध घालून पीठ मळून ठेवलं आणि अर्धा तास पीठ रेस्ट व्हायला ठेवलं आणि अर्धा तासानंतर आपण करंज्या बनवूया. आता मी गोळे करून घेतले, ते लाटून घेतले आणि क साच्यामध्ये सारण भरून करंज्या तयार केल्या. फुटत नाही आणि त्याला दाबायचं. झाली करंजी. चांगली प्रेस करायची.
या पद्धतीने सर्व करंज्या आम्ही करून घेतो.
सर्व करंज्या मी तळून घेत आहे. तोंडात टाकताच विरघळणारी अशी क्रिस्पी करंजी तयार झाली आहे. हे बघा, आवाज आला.
तर मंडळी, माझ्या मम्मीने बनवलेल्या करंजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि मम्मीने बनवलेल्या जर करंज्यांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. चला तर बाय बाय.